हो बघा, आणि रातांब्याका फोडलो आणि आतमध्ये हो बी होत. आणि हो असं असं जरी खाल्लो ना तरी एकदम गोड गोड लागता. एक नंबर. आणि ह्याच्यात ना मित्रांनो कोकम सरबत पण बनवतात. हे बघा, हे बी. आणि ह्याच्या हे बिया सगळे काढून टाकायच्या. आणि ह्याच्यात ना आतमध्ये वहिनी साखर घालून ठेवतात ना, साखर घालून 1-2 दिवस असंच ठेवायचं बरणीत घालून. मग नंतर ते कोकमा साईडला करून त्याच्यात पाणी पूर्ण सुटता आणि एक नंबर कोकम, एकदम उत्कृष्ट असं कोकम सरबत होता याचं. कसलाही त्याच्यात मिश्रण नाही की काय नाही, प्युअर कोकम सरबत. लय भारी. कधी इलात ना कोकणात तर कोणाकडे चाय पाणी पियाच तुम्ही, पण कोकम सरबत असलो ना कोणाच्या घरचं तर प्युअर कोकम सरबत मागून घ्या, तुमका भेटणार ह्या टायमाका. लय भारी होता. आहा.
जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, I love you Kokan या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुनील तुकाराम नवाळे आपलं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज मी चाललो आहे रातांबे पाडूक चाललो आहे. म्हणजे कोकणातली जी कोकमा, जी आंबट आंबट जी सारामध्ये, माशाच्या सारामध्ये जी कोकमा विकमा टाकतात ना, ती रातांब्यापासून बनवतात. तीच कोकमा पाडू म्हणजे रातांबे पाडूक चाललेलो. आणि माझ्याबरोबर आज खास आणि कोकणामध्ये पूर्ण राजापूर तालुक्यात नव्हे, पूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये ज्याचं आज नाव गाजतं आहे तो म्हणजे आमचो पिंट्या प्रतीक परशुराम ठोंबरे. याचा पण मी तुम्हाला आज परिचय करून देतो. मी माझ्या तोंडून नाही तर त्याच्याच तोंडून सगळं मी तुम्हाला ऐकवतो आहे, कारण एक मोठा आमच्या वाडीतला कलाकार आहे आणि सध्या छोट्या मोठ्या पडद्यावरती एकदम चांगला झळकतो आहे. TV सिरियलमध्ये किंवा अजून नाटकामध्ये चांगली छाप आपली, आपल्या कलेची छाप ज्याने उठवली आहे तो म्हणजे आमचा प्रतीक परशुराम ठोंबरे. थांबा. तर चला, आम्ही चाललो आहे आता. माझ्याबरोबर आहे पिंट्या. पुढे आपल्या का दिवो भेटणारा आणि वहिनीनी पण गेलेली आहेत तिकडे, पल्लवी वहिनी वगैरे सगळी गेलेली आहेत. आपण जाऊया आता थेट रातांबे पाडू का. रातांब्याचा झाड कसा असता, कशा प्रकारे असता तर आपण दाखवतो. तुम्ही सगळीकडे ती ख्रिसमस ट्री वगैरे तुम्ही बघितलं असाल ना, जेणेकरून तोच एक प्रकार आणि त्याच्यासारखंच एक वरती शेंडाने खाली पूर्ण असं पसरलेलं हे झाड असता, ते दाखवतो तुम्हाला या व्हिडिओतून. आणि दाखवतो रातांबे पण किती एकदम लाल लाल भडक असतात, ते पण तुमका दाखवतो. तर चला जाऊया रातांबे पाडू का.
बघितलात मित्रांनो, ह्या कसा झाडा, ह्या रातांब्याचा झाडा, ह्या कोकणातला आमचा क्रिसमस ट्री हा. ह्या तुम्ही बघितला क्रिसमस ट्री तर तुम्ही बघितला असात कसा आहे, वरती शेंडो आणि खाली पसारलेला आहे. तसाच हा आमचा रातांब्याचा पण झाड हा, वरती टोक हा आणि खाली पूर्ण पसारलेला आणि त्याच्यावरती लाल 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 आणि हिरवीगार एकदम फळा आहोत, ती म्हणजे आमचे कोकणातले रातांबे. आणि ह्याचाच कोकम केला जाता आणि ह्याचोच कोकम सरबत पण ह्याचोच केला जाता मित्रांनो. अरे खंय चाललात खंय दादा?
राजापूरला.
हा आत्ता राजापूर एवढ्या उन्हात?
राजापूर. हो.
काहीतरी घेऊन या कोंबडा बिमडा.
चालेल, ओके. कोंबडा आणतो, मस्त बिर्याणी करून टाकूया.
बघा पण नक्की.
हो हो ये, हो ये.
हा चालत चालत लवकर याव काय ते.
ओके Okay okay.
चला. चला मित्रांनो, आपण इलो होता रातांबे इकडे बघा, दिवो वरती चढलो हा रातांबेच्या झाडावर. वहिनी तू काय सोडतो? हा अच्छा, पडलेलो जांबे काय म्हणजे चुंबळा ना. हे बघा बाबा किती जमवला ना बघ वहिनी, हे बघ जांबी हे पात्र्या खालची हो, म्हणजे गोरवानी वरती बोंडा ती खातात आणि जांबी तसंच ठेवतात. ती आता जांबी वहिनी शोधता. आतापर्यंत एवढं भेटले हे बघा, हे बघा.
तुम्ही माझा हे काढू नको, मी पागोटा बांधून
आणि इकडे इकडे रातांबेनीचं झाड हा. आणि वहिनी बघता किती रातांबे होत. मोजून ठेवलंस की नाही?
मोजून ठेवलं तर कोण निलांत
मोजून ठेवलंस ना? होय होय, त्या पण बरं.
मग कोण निलांत काय करू का?
हे बघा दिवा वरती चढलो हा. पाड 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 मी सगळे पाड. हे बघा मित्रांनो रातांबे बघा, लाल लाल भडक होत. हे बघा,
उता गार आता बघ, आता गरम आता गार आता बघ,
आपला कोकम तांबा म्हणजे काय ते पण सांग.
हे बघा, हे बघा. आणि ह्याचीच कोकमा होतात आणि कोकम सरबत पण ह्याचोच होता, लय भारी एकदम. हो बघा आता पाडले, खाली जमिनीवर पडलेले पण होत.
एकदम भारी.
हे बघा हिरवे पण होत, पिके पण होत. उभं झोडता नुसतो वरती. हे बघा, I I I I, हे बघा, हे बघा रातांबो, एका म्हणतात रातांबो.
आणि हिची कापी करतात, कापी करतात.
आणि ह्याची कापा करून ह्याची कापी करतात ना आणि सुकवतात कोकमासाठी ना.
कापी कोकमासाठी.
हा, हिरव्या रातांब्याची.
ही ही लोक गुजराती जैन लोक खातात.
अच्छा, जास्त गुजराती जैन लोक खातात काही.
ही ही हिरवी कापी
आणि हो पिको, हो पिकलेलो
आपल्या मराठी माणसासाठी मच्छीत घालूक कोकम.
कोकमात. हां, आणि कोकमा माशाबिशा टाकलं तर टेस्ट लय भारी येतं ना.
हे हा हे
बघूया जरा महिने फोड घ्या का जरा बघूया. हे बघा किती मस्त लाल लाल असेल आतमध्ये.
असंच खायला पण शकतो आपण.
वा वा वा, बियो ना आतमध्ये. हा
एक किलो पण
होय रे, नाही चांगलं. फांदी एक किती लागलो बघ, असे भरपूर रातांबे आहेत बघा. हे बघा इथे किती पडले होते. पकडान निसता पडला पकडान. हे बघा,
बाई बाबा
हो बघा, आणि रातांबे का फोडलो आणि आतमध्ये हो बियो होत. आणि हो असंच जरी खाल्लो ना तरी एकदम गोड गोड लागता,
तो खाली एक नंबर.
एक नंबर. आणि ह्याच्यात ना मित्रांनो कोकम सरबत पण बनवतात.
साखर टाकून,
त्याच्यामुळेच नाव झालंय कोकण.
ही बघा ही बी, आणि ह्याच्या हे बिया सगळे काढून टाकायच्या आणि ह्याच्यात ना आतमध्ये वहिनी साखर घालून ठेवतात ना, साखर घालून 1-2 दिवस असंच ठेवायचं बरणीत घालून.
साखर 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 भरा बरणीत घालून.
मग नंतर ते कोकमा साईडला करूची, ते काय पाणी पूर्ण सुटता आणि एक नंबर कोकम, एकदम उत्कृष्ट असं कोकम सरबत होता ह्याचो. कसलाही त्याच्यात मिश्रण नाही की काय नाही, प्युअर कोकम सरबत, लय भारी. कधी इलात ना कोकणात तर कोणाकडे चाय पाणी पियाच तुम्ही, पण कोकम सरबत असलो ना कोणाच्या घरचो तर प्युअर कोकम सरबत मागून घ्या, तुमका भेटणार ह्या टायमाका, लय भारी होता.
माग
आहा.
कायमचा राहतो तू.
चला तर मित्रांनो फटाफट फटाफट सगळे रातांबे कवळूया आणि घरी घेऊन जाऊया. एकदा एकदा अशी मित्रांनो रातांबे धरतात ना रातांबे होती की कवळूक आपण पैरी करूक लागतो, <laughs> एवढे रातांबे होतात.
यावर्षी कमी आहे.
हां यावर्षी तरी कमीच होत. हे बघ किती पाडता बघ, हलवता निसतो गदा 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 गदा.
होय होय कवळतो ये, अजून पाडूच आहेत.
तू बघ इथे इथे ये, इथे ये.
पडलो.
स्वराज आलो काय?
महेश महेश चावी देते का? चावी हवी.
हा चल, बस ना.
हा
हा चावी हवी ना? हा हा चावी हवी ना?
हा इलय इलय.
हा थांब येतो.
मी जाता.
हे बघा, भरपूर भेटले होत आणि अजून पुरा पकडान पडलेला हा खाली. तर पहिलो हो टप भरलेलो हा, तो घेऊन आता चाललोय मी घरी. गे वहिनी, तुम्ही येवा नंतर घेऊन. हा, मी उरले हत्ती घेऊन जातोय.
हा, थंयसर जा. तेका दाखव.
चावी सुनील दादा.
नानाला सांगितलंय, पैसे दिले रात्रीचा रशी आणायला.
हा हा.
भरपूर भेटले रातांबे.
आम्ही आलो होतो.
तर मित्रांनो, बघितलात तुम्ही रातांबेण्याचं झाड आणि रातांबेण्याच्या झाडावर किती रातांबे लागलेले आहेत. भरपूर रातांबे, दिवा एकदम झोडपून झोडपून काढता. आताशे 3-4 टब भरलेले आहेत. एक टब भरलो तो मी घेऊन चाललो घरी. तर नक्की हा संपूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ कसं वाटलो तो माका नक्की कळवा. आणि कोकणात जर येलात तर आमच्या कोकणातून कोकमा रातांबे आणि रातांब्याचा जो सरबत असतो ना, तो नक्की त्याचं टेस्ट करून एकदा बघा. हा व्हिडिओ इथे थांबूया, भेटूया पुन्हा पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. काळजी घ्या.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कॉमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी I love you Kokan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी धन्यवाद.